गुड मॉर्निंग सगळ्यांना. आषाढी एकादशी सगळ्यांना शुभेच्छा. आज आम्हाला उशीर झाला कामाला, त्या सर्दीमुळे काय सुचत नाही. अजून सर्दी गेली नाही, काल पण गोळी खाल्ली. हे बघा सगळे पसारे पडले, आता कपडे धुतले, आता सुकत घालते. इथं सुकत घालायचं चालू आहे आणि इथं पूजा चालू आहे. आज उशीर झाला पूजाला, पसारा पडलाय, अजून आवरायचं आहे. रविवार असला की काम लवकर होतच नाही. तुमचं झालं सगळ्यांना? आता इथं तुळस लावतोय आम्ही. आम्ही तुळस लावलेली पण आमच्याकडे तुळस राहतच नाही. मामा तुळस खातात ते सारखे, म्हणून आता नवीन आणले, आता नवीन लावतोय तुळस. इकडचं सगळं काम झालंय, आता कपडे बिपडे सुकत घालायचंय, जेवणाचं करायचंय. नाही आज सगळ्यांचा उपवास आहे, उपवास आहे, तुमचे पण उपवास असतीलच. हे बघा इथं इथं आमची तुळस लावून झाली आहे. बघा कशी वाटते तुळस, कमेंटमध्ये नक्की सांगा. तुळस लावून झाल्यावर आम्ही आंघोळ घालायला घेतले विठ्ठल रखमाईला. आज एकादशी आहे ना, मग आम्ही पहिलं सगळ्यांना आंघोळ घालून घेतो. दूध, दही, पाणी, मध पण असतो, पण मध संपला ना म्हणून, आणि साखर. आणि कुठला पण सण असो ते आम्ही घालतो आंघोळ सगळ्यांना. विठ्ठल रामाची शाळा भरली, विठ्ठल रामाची शाळा भरली, शाळा शिकताना. आणि इथं मग घेतलं साबुदाणे वडे खायला आणि चहा. सगळ्यांनी या नाश्ता करायला. आणि इथं राधाला घेतलं आंघोळ घालायला.
राधा रमन हरी बोल बोल राधा रमन हरी बोल. आणि मग कृष्णाला घेतलं. मी आरती तेरी गाऊ केशव कुंज बिहारी, मैं नित नित शीश लगाऊ ओ मोहन कृष्ण मुरारी. है तेरी छवि अनोखी ऐसे ना दूजी देखी. आणि मग घेतलं बापूंना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. हा सुजल बघा तुळशीचा हार कसा करतोय, त्याला काही येतच नाही. नया है वो. इथं सोमची पूजा झाली आहे.
लगा जय देव जय देव. राम राघव कंठी काशी पीतांबर कस्तुरी ललाटी. जय देव जय देव.